नमस्कार मित्रांनो, मी अभिनेता अशोक कुलकर्णी. समजा मी तुम्हाला विचारलं की यूट्यूबवरती तुम्हाला ऐकायला काय आवडेल किंवा वाचायला काय आवडेल, तर धार्मिक किंवा पौराणिक कथा किंवा हलकं फुलकं साहित्य और सडव भयकथा, अगदीच वाटलं तर आपल्या लहान बाळांसाठी जे आपण बडबड गीतं वगैरे करतो तीसुद्धा तुम्हाला इथं मिळू शकतात. हे सगळं एकाच यूट्यूब चॅनलवरती जर तुम्हाला मिळालं तर सोने पे सुहागा आहे. पण याच्यासाठी तुम्हाला swati's kathakathan या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. स्वाती ही एक अत्यंत उत्कृष्ट लेखिका आहे, कवयित्री आहे आणि ती हे स्वतःचं चॅनल चालवते. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की एकदा तुम्ही या चॅनलवर या आणि ऐका स्वाती काय सांगते. स्वाती पुंड ही माझी मैत्रीण आहे. आणि हो, लवकरच मी पण लाईव्ह लाईव्ह नाही म्हणता येणार, पण लवकरच मी तुमच्याबरोबर या चॅनलवरती एका छोट्याशा इंटरव्ह्यूद्वारे येणार आहे. So keep watching Swati's Kathakathan YouTube channel, and this is Ashok Kulkarni signing off. Thank you.